लापशी करते ना.
हा का?
हा.
काय काय लागतं लापशीला सांग बरं.
हे बघ, हे गुळ गुळ आहे, खोबरं आहे, शेंगदाणे आहेत, बडीशेप आहे, अं, इलायची आहे,
हा. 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 बर.
तूप आहे.
हा.
हे काय तूप?
आणि दुसरं अजून?
हे भांडा आहे लापशीचा.
हा. लापशीचा बारडा आहे का?
हा.
आता काय काय करायचं मला सांग आता, चल.
आता तूप टाकून लापशी भाजून घेते.
बर.
हे बघ, आता भाजायचीच आहे. बघ, तूप टाकलं. तूप टाकून भाजून घेते. अरे लय ये, भाजून चांगली द्यावं लागते ते.
असं आहे का?
मग घाई नको करू, जा बरं तू तू तिकडे.
पाणी वाचलं का आता तू?
मग.
चला, माईची ला लापशी तर शिजून झालेली आहे.
हा,
आता माई त्याच्यात काय काय टाकते सांग बरं माई.
बघते ना शि-
शिजली का माई?
शिजलीच आहे.
चला आता माई काय काय टाकते सांग चोर पटापटा.
खोबरं टाकते,
हा.
शेंगदाणे टाकते,
हा.
बडीशेप टाकते, बडीशेप, इलायची,
हा, टाक टाक. बर.
गुळ टाकते लापशीला. मी सगळं टाकलंय, आता हलवून घेते लापशी. हा, झाली. खा गरम गरम लापशी.
वा वा वा, मस्त केली का?
हा.